आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
प्रत्येक भागात घंटागाडीनुसार कल कचरा संकलनाची मोहीम चालू केलेली आहे. प्रत्येक भागातला घंटागाडीद्वारे कचरा वर्ग वर्गीकृत कचरा संकलन होत आहे. परंतु काही लोक रस्त्यावर कचरा टाकणे, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणे अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी काही अशा तक्रारी आम्हाला प्राप्त होत आहेत. तर माझं नागरिकांना एक आव्हान आहे की आपल्याकडं जो कचरा आहे तो आपल्याकडं जी नियमितपणे घंटागाडी येते त्या घंटागाडीमध्येच द्यावा. आपण सार्वजनिक ठिकाणी टाकू नये, जेणेकरून आपण इतर नागरिकांना त्याचा उपद्रव होतो. तर काही चाळ किंवा काही झोपडपट्टी परिसरात काही लोक सकाळी कामावर जातात, तर त्या ठिकाणी आता संध्याकाळीसुद्धा गाडीची व्यवस्था आपण करत आहोत. तर आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान आहे की रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नका. तुमचा कचरा हा घंटागाडीतच द्या, जेणेकरून आपल्यामुळं इतरांना उपद्रव. घंटागाडीची व्यवस्था असूनसुद्धा जे लोक रस्त्यावर कचरा टाकतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई निश्चितपणे केली जाईल. आणि नागरिकांनाही आव्हान आहे की आपल्याला जर असं काही निदर्शनास आलं तर ते आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्हाला कळवा, आम्ही त्याच्यावर निश्चितपणे कारवाई करू.